पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये संदीप आडसूळ हे बांधकाम व्यवसाय क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करतात. त्यांच्यावर काही अज्ञात आरोपींनी फायरिंग केलं होतं. या घटनेला जवळपास 2 वर्ष उलटून गेले आहेत. या गुन्ह्यामध्ये जो समांतर तपास गुन्हे शाखेच्या युनिट 5 चे पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांच्या टीमनं त्याच्यामध्ये समांतर तपास केला आणि गोपनीय माहिती आणि इतर तपासाच्या अनुषंगानं आतापर्यंत आपण 5 आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये सदरच्या गुन्ह्यामध्ये संदीप आडसूळ याच्यावर यातील आरोपींनी फायरिंग केलेलं होतं. त्याच्यामध्ये त्याला छातीमध्ये गोळी लागली होती, तो गंभीररित्या जखमी झालेला होता. 2 वर्षानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करून युनिट 5नं सदरचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे.
तर अजूनही काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का या गुन्ह्यामध्ये?
सध्या आम्ही 5 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी देखील आपल्याला मिळालेली आहे. याच्यामध्ये अजून कोणाचा सहभाग आहे का किंवा याच्या मागे कोणाचे काही सपोर्ट आहे का, मदत केलेली आहे का, तो सुद्धा आम्ही तपास याच्यामध्ये करणार.
सदस्य वगैरे आहे का याच्यामध्ये? नाव येते का याच्यासोबत?
याच्यामध्ये आता 5 आरोपींना अटक केलेली आहे. या आरोपींना कोणी मदत केली आहे, सपोर्ट केलेला आहे का, याचा देखील आम्ही तपास करतो.